काय म्हणतात बघा. काय नोहे गेले एका चिंता विठ्ठले, सर्व साधनांचे सार भवसिंधु उतरे पार. योग याग तपे केले तयाने अमुपे, सर्व साधनांचे सार भवसिंधु उतरे पार. योग तुका म्हणे जपा मंत्र ते अक्षरी सोपा, सर्व साधनांचे सार भवसिंधु उतरे पार. समचरणं सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहितं पाणिं मण्डलं मण्डलानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि.
सेवेला सेवक दानो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुझ्या देवा या वेद करावा गंभीर. अलंकापुरम्य सिंहासनस्थं पदांबुज तेजस्फुरदिग्प्रदेश विधीन्द्रादिदैवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. आचार्य हे आत्मे चौफाळिया बले वरे वैसौ पावणे श्रीमंचे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बाळूमामाचे चरणी लोटांगण सर्व भक्तजनी श्री संतांची माता चरणा श्री संतांची माता चरणा साष्टांग हे करी दंडवत. प्रस्तुत प्रातः संकीर्तन सेवेकरता निवडलेला अभंग देहू निवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा नामपर प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडला. कारण वारकरी संप्रदायाचा असा नियम आहे की सप्ताहाची सुरुवात भगवान परमात्म्याच्या नामस्मरणानं व्हावी. पहिल्या दिवशीच्या कीर्तनकाराचं काम आहे पत्रावळी वाटणं आणि त्यावर मीठ वाटणं आणि नाम देवाचं मुखातून घडवून आणणं हे पहिल्या दिवशीच्या कीर्तनकाराचं आद्य कर्तव्य आहे. या वारकरी संप्रदायाच्या अलिखित नियमानुसार हा नामपण प्रकरणातील अभंग देवाचं चिंतन केल्यानंतर होतं काय? कोणत्या देवाचं? विटेवरच्या देवाचं किंवा आतमध्ये बसलेल्या देवाचं? कारण विटेवरचा देव तोच आहे आणि आतमध्ये बसलेला देव सुद्धा आमचा तोच आहे, प्रमाण आहे. कारण संत आणि देव याच्यामध्ये काही आपण मान फरक मानत नाही. जसं ज्ञानोबा तुकाराम म्हणजे तुकाराम महाराज म्हणजे भगवान परमात्मा पंढरीनाथ असेल, तर बाळूमामा म्हणजे भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे, अवतार.
देव ते संत, देव ते संत.
भगवान परमात्माने जगाचा उद्धार करण्याकरता जसं ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांचा अवतार घेतला आणि जगाचा उद्धार करण्याचं काम कलियुगामध्ये केलं, तसं विटेवरच्या पांडुरंगाने सुद्धा बाळू मामाचा अवतार घेऊन तुम्हा सर्वसामान्यांचा उद्धार करण्याचं काम हे बाळू मामांच्या अवतारातून केलेलं आहे. म्हणून विटेवरच्या देवाचं चिंतन करा किंवा आज बसलेल्या या देवाचं चिंतन करा, तुमचा उद्धार शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अवतार आहे मायबाप, तुम्हा लोकांचा उद्धार करण्याकरता भगवान परमात्म्याने हा अवतार धारण केला आणि सकल धनगर समाजाचा उद्धार करण्याचा नाही नाही जगाचा उद्धार. तुकाराम महाराज म्हणतात जसं सावता महाराजांनी सावता महाराजांनी आरणमध्ये अवतार घेतला आणि त्या माळ्याच्या वंशाचा उद्धार केला. धन्य ते अरणरत्नाचे ते खांब जन्मला निदान सावता तो.
वंशोदरी रताची सावतर
तसं माळ्याच्या कुळाचा सगळ्या उद्धार जसा संत सावता महाराजांनी केला, तसं धनगर समाजामध्ये अवतीर्ण होऊन सगळ्या तुमच्या कुळाचा उद्धार करण्याचं काम हे मामाने केलं.
धन्य त्याची माता धन्य
म्हणून मामांचा अवतार आहे. तुमचा आमच्या लोकांचा जन्म आहे, पण मामाचा अवतार. तुम्हा आम्हाला जन्माला काय यावं लागतं? कारण आपली कर्मच चांगली नसल्यास म्हणून आम्हाला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागतं.
जन्माला
फरक आहे. तुम्हा आम्हा लोकांना जन्माला यावं लागतं. बाळू मामासारखे संत अवताराला येतात, आपल्या इच्छेनं येतात आणि आपल्या इच्छेनं जातात निघून, आणि देवाला मात्र आणावं लागतं. फरक आहे.
आणि
फरक देवापेक्षा सुद्धा मामासारखे संत आपल्यावर उपकार करणार आहे. जाणीवपूर्वक मी वाक्य वाक्य वापरतो. देवाला की दुर्जन माणूस असेल तर त्याचा नाश करतो, पण संत एकदा अवताराला आले की काय करतात? दुर्जनाचा नाश करत नाही, दुर्जनाला बी शिष्य बनवण्याची ताकद ही संतात असते. बाळूमामांचं चरित्र जर वाचलं, अरे दुर्जन माणसं, मामांचा घात करण्याकरता आलेली माणसं, मामांचं वैरत्व पत्करलेली माणसं, ती सुद्धा मामाचं शिष्य झालं की मामाच्याच असणारी ताकद. नाही नाही, ज्यांच्या अंतकरणामध्ये मामाविषयीचं वैरत्व होतं, वैर मामानं मामाकडे आले, मामांच्या जवळ गेल्याबरोबर मनातलं वैर निघून गेलं आणि त्यांच्या हृदयामध्ये मामांचा वास झाला. म्हणजे काय मामांच्या शरणागतीचं सामर्थ्य आहे. जसं ज्ञानेश्वर महाराज अवतीर्ण झाले आळंदीला, तुकाराम महाराज अवतीर्ण झाले देहूला, तसं पांडुरंगाला वाटलं या कलियुगामध्ये आता आपल्याला अवतीर्ण होणं गरजेचं आहे, कारण दुष्टाने धुमाकूळ घातलाय, त्यांचा उद्धार करण्याचं काम आपल्याला करावं करणे आहे. म्हणून कर्नाटकमध्ये अक्कोळ या गावी या देवाचा अवतार मायप्पांच्या त्या पोटी झालेला आहे. काय ती माता शोभा, काय तर मायप्पांच्या त्या दोघं पती पत्नीचं पूर्वजन्म असेल की मामासारखा संत अवतीर्ण होण्याकरता अनेक जन्माचं पुण्य लागतं. बाळूमामांच्या आईच्या हृदयामध्ये सुद्धा विठ्ठल प्रेम होतं आणि मग त्यांनी विनवणी केली असेल, देवा पुत्र देत असेल तर असा दे बाबा, कसाही देऊ नको, कसा दे.
पुत्र
लग्न झालं आणि मायप्पांना चिंता सतवायला लागली, पत्नी सुद्धा रडायला लागली, म्हणजे एवढ्या दिवस लग्नाला झालं पण पोटी संतान नसावं. आणि मायाप्पाने सांगितलं, बाई काळजी करू नकोस, आपला देव आपल्यावर लक्ष ठेवणार आहे. विनवणी केली देवाला, देवा पुत्र देई ऐसा गुंडा, याचा ते लोकी झेंडा. आणि पांडुरंग परमात्म्यानी मायाप्पाची हाक ऐकली आणि या दोघांच्या पोटी दिवस गेले. दिवस गेल्याबरोबर ही बातमी आई साहेबांनी आपल्या पतिदेवांना सांगितली.